जिवलगा...❤भाग पंधरा). मुक्ता आणि सागर निवांत डोंगरावर बसलेले असतात. मुक्ताला सागरच्या मिठीत शांत बसून राहायला खूप छान वाटत असतं. किती छान वाटतं ना इथे सागर, मुक्ता म्हणाली. हो ना मुक्ता, खूपच छान वाटतं इथं. पण आपण असंच इथे किती वेळ बसून राहायचं? सागर म्हणाला. बसूया की असंच, काय होतंय मग? उलट बघ इथे किती छान आणि शांत वातावरण वाटतंय. एकच मिनिट, म्हणजे तुला माझ्यासोबत बोर होतंय का? जा मग तू, मी बसते इथे एकटी. जा तू, मी नाही तुला अडवणार, मुक्ता चिडून म्हणाली. अगं तसं काही नाही मुक्ता, तू उगाच गैरसमज नको करून घेऊ. ते तर मी तू कधीपासून माझ्या खांद्यावर डोकं ठेवून बसली त्यामुळं खांदा दुखायला लागला माझा, म्हणून म्हटलं मी, बाकी काही नाही, सागर म्हणाला. काय काय म्हणलास तू? तुझा खांदा माझ्यामुळं दुखायला लागला? तू बघच आता मी काय करते, तुझं दुखणंच पळवून लावते, असे म्हणत मुक्ता सागरच्या मागे धावू लागली आणि मग सागर पण जोरात पळू लागला. थांब ना थांब, आता का पळतोस? मुक्ता बोलली. थांबलो तर मग तुझा मार खावा लागेल ना, म्हणून मी आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळतोय, सागर म्हणाला. काय म्हणलास? आज तर मी तुला सोडणार नाही, असे म्हणत मुक्ता पुन्हा सागरच्या मागे थापा टाकत धावू लागली. सागर पण मुद्दाम मग मुक्ताला दमवण्यासाठी तिथेच गोल गोल फिरत पळू लागला. शेवटी मुक्ता दमून एका ठिकाणी थांबली. ती खूपच धापा टाकत होती, त्यामुळं सागरला तिच्याकडे बघून थोडंसं वाईट वाटलं. मग तो पण थांबला. ते बघून मुक्ता लगेच त्याच्याकडं धावत जाते, पण तेवढ्यात मुक्ताचा पाय दगडावर पडतो. त्यामुळं ती तोल जाऊन पडणारच असते, पण तोवर पळत जाऊन सागर मुक्ताला सावरतो आणि दोन्ही हाताने अलगद तिला पकडतो. त्यामुळे मग मुक्ता सागरच्या मिठीत येते. पडण्याच्या भीतीने तिचे श्वास खूपच फास्ट चाललेले असतात, त्यामुळे ते सागरलाही स्पष्ट ऐकू येत असतात. श्वास थोडे नॉर्मल झाल्यावर मुक्ता हळूच डोळे उघडून बघते तर ती सागरच्या मिठी अगदी सुरक्षित असते. हे बघून तिच्या चेहऱ्यावर एक नकळत स्माईल पसरते. तू असंच माझ्याबरोबर मला सावरायला असेल का ना सागर? मुक्ता सागरकडे बघत म्हणाली. हो मुक्ता, मी तुला वचन देतो, मी आयुष्यभर तुझी साथ देईन. प्रत्येक सुखादुःखात मी तुझ्याबरोबर असेल आणि मरण जरी. सागर पुढे बोलणारच असतो, पण तेवढ्यात मुक्ता सागरच्या ओठांवर आपलं बोट ठेवते. आता मरणाच्या गोष्टी नाही करायच्या सागर, कारण मला फक्त तुझ्यासोबत तू असेपर्यंत जगायचं, मुक्ता इमोशनल होत म्हणाली. आणि असे म्हणताना तिचे डोळे भरून आले. आता असं डोळ्यात पाणी नाही आणायचं मुक्ता, मी आहे ना तुझ्याबरोबर आणि नेहमीच असेल, अगदी आयुष्यभरांसाठी, सागर मुक्ताचे डोळे पुसत म्हणाला.
पण मग परत अशा मरणाच्या गोष्टी करणार नाहीस ना? नाहीतर बघच तुला माझ्या एवढं वाईट कुणी नाही. मुक्ता आपल्या लढक्या रागात म्हणाली. बरं बाई, तुझी प्रत्येक गोष्ट मान्य आहे मला, पण रागावणार नसशील तरच सांगू? सागर बोलला. काय मुक्ता, बोल ना. तुला असं हातावर घेऊन माझे हात दुखायला लागले. सागर बोलला. काय काय म्हणलास? मुक्ता सागरचे कान पिळत म्हणाले. आ, दुखतंय ना चिऊ, सोड ना प्लीज. सागर म्हणाला. काय काय म्हणलास तू? चिऊ? पण तुला हे माझं नाव कसं माहिती? मुक्ता बोलली. तुला आठवतंय आपण लहानपणी त्या विहिरीजवळच्या चिंचा कैऱ्या पाडून खायचो आणि तळ्याकाठी फिरायला जायचो, वेगवेगळे खेळ खेळायचो, आठवतंय का तुला? सागर बोलला. हो आठवतंय मला, पण हे सगळं तुला कसं माहिती? मुक्ता बोलली. आता एवढं सगळं तुला आठवतंय तर तुला जो आंब्याच्या झाडावर चढून कैऱ्या काढून द्यायचा तो मुलगा नाही आठवत? तो एक तर तुला कैऱ्या काढून देणाऱ्या नादात झाडावरून पडलासुद्धा होता आणि त्याच कोपऱ्यालाही फुटलं होतं. सागर बोलला. हो, पण हे सगळं तुला कसं माहिती? तू ओळखतोस का त्या मुलाला? मुक्ता बोलली. हो, खूपच जवळून ओळखतो मी त्याला, कारण तो मीच आहे. सागर मुक्ताला आपल्या कोपऱ्यावरचा डाग दाखवत म्हणाला. काय, तो तूच आहेस? खरंच तो तूच आहेस? मला तर विश्वासच बसत नाही. मुक्ता आनंदाने म्हणाली. आता हा लागलेला वर्ण दाखवला ना मी, तोच माझ्याकडे एकमेव पुरावा आहे. बघ, विश्वास ठेवायचा असेल तर ठेव. सागर म्हणाला. सॉरी सागर, माझ्यामुळे तू झाडांवरून पडलास आणि तुला एवढं लागलं. मुक्ता बोलली. अगं अशी नाराज काय होतेस? तू थोडी ना मला पाडलं होतंस, ते तर मी जरा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये चढलो होतो त्यामुळे मग. सागर हसत म्हणाला. तरी पण सॉरी, शेवटी तू माझ्यासाठीच चढला होतास ना. आणि खूप दुखतंय का रे? मुक्ता बोलली. यावर सागर खूप हसू लागतो. मी येथे सिरियसली तुला काहीही तरी विचारतोय आणि तू हसतोयस काय? मुक्ता बोलली. अगं वेडाबाई, मी लहानपणी पडलो होतो, मग आता मला कसं दुखेल सांग बघू. सागर बोलला. अरे हो ना, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. असे म्हणत मुक्ता स्वतःच्या डोक्यांवर टपली मारते आणि सागरच्या मिठीत शिरते आणि मग दोघेही हसू लागतात. तू अशीच माझ्यासोबत राहा, माझी वेडूबाई बनून, कारण तुझ्यातला हाच वेडेपणा मला खूप आवडतो आणि अशीच कायम हसत राहा. सागर बोलला. तुझी असाच आयुष्यभर माझ्यासोबत हवा आहेस मला. आणि ऐक ना, पडून पडून माझे पाय दुखायला लागले. चल आधी बसलो होतो तिथे छान निवांत गप्पा मारत बसूया. मुक्ता म्हणाली. बरं चल. सागर बोलला. दोघेजण मस्त डोंगरावर गप्पा मारत बसतात. आपण एवढ्या वेळा भेटलोय मुक्ता, पण आपल्याला एकमेकांबद्दल फारसं काहीच माहिती नाही. सागर म्हणाला. हो ना रे, खरंच. चल मग आता माहीत करून घेऊया, पण आधी तू सांग तुझ्याबद्दल. मुक्ता बोलली. बरं मी सांगतो आधी. याच वर्षी मी पुण्यातल्या नामांकित कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग पूर्ण केलं आहे आणि मग त्यानंतर काही ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन ठेवलेत.
पण बघू आता काय होतंय. आणि घरचं म्हणशील तर घरी फक्त माझी आई असते, दुसरं कोणीच नाही. माझे वडील आणि माझा भाऊ एका कार ॲक्सिडेंटमध्ये गेले. शेवटचं वाक्य बोलताना सागरचे डोळे भरून आले. सॉरी सागर, मुक्ता सागरच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. I am really sorry. मी थोडा इमोशनल झालो. बरं ते जाऊ दे, तू सांग ना तुझ्या लाईफबद्दल. सागर बोलला. मी सांगलीत राहते माझ्या आई बाबांसोबत. मी आणि माझे आई बाबा आम्ही तिघेच असतो. आणि बाकी शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर माझे एस एम बी कॉमचे दोन विषय राहिलेले, त्यामुळं माझे आईवडील खूप कटकट करू लागले आणि म्हणूनच मी इकडं इकडं तिकडं मामांकडं आलेली आहे. आणि तसंही मला नाही आहे इंटरेस्ट शिक्षणात, पण तरीही माझे आई बाबा उगाच सारखे माझ्या मागे लागलेत असतात आणि अभ्यास कर म्हणून तर सारखे मला बोलत असतात. पण मला नाही आवडत हे सगळं शिक्षण वगैरे. I am a free bird. अगं पण मुक्ता, शिक्षण हा स्वतःचा सिद्ध करण्याचा एकमेव मार्ग आहे आणि तोच मार्ग तू नकारतेस. असं नको ना करू मुक्ता. अजूनही वेळ नाही गेली. तू प्लीज शिक आणि मोठी हो. मला तुला मोठं होताना बघायचं मुक्ता, माझ्यापेक्षाही मोठं. आणि एक मी असं मध्ये शिक्षण अर्धवट सोडलेल्या मुलींबरोबर लग्न नाही करणार. मुक्ताकडे बघत सागर म्हणाला. तू माझी चेष्टा करतोय ना? मुक्ता बोलली. नाही मुक्ता, मी चेष्टा नाही करत. मी खरंच सांगतोय आणि तुझ्या हितासाठी सांगतोय. बघ आता तुला मी हवा असेल तर तुला शिकावंच तर लागेलच. असे म्हणत सागर मुक्ताकडे बघतो तर ती कसल्या तरी विचारात हरवलेली असते. एवढा कसला विचार करतेस मुक्ता? सांग ना लवकर. मी नको आहे का तुला? तसं नसेल तर स्पष्टपणे सांग, मी तुला फोर्स नाही करणार. सागर उठून उभा राहत म्हणाला. तसं नाही आहे सागर, तू मला हवा आहेस अगदी आयुष्यभरासाठी. पण मुक्ता उभी राहत म्हणाली. आता पण काय? सागर म्हणाला. कसं सांगू तुला, मी म्हणतोय म्हणून मी शिक्षण घ्यायला तर तयार आहे, पण मग मला परत सांगलीला जावं लागेल आणि मला तुझ्यापासून दूर नाही जायचंय. मुक्ता तोंड बारीक करत म्हणाली. एवढंच ना, मग जा की, त्यात एवढे विचार करण्यासारखं काय आहे? सागर हसत म्हणाला. तुला हे एवढंच वाटतं का? म्हणजे माझ्या जाण्याचं तुला काहीच फरक पडत नाही का? ठीक आहे, जाते मी आणि मग परत कधीच नाही येणार. असे म्हणत मुक्ता रुसून चाललेली असते की सागर तिचा हात पकडतो. अगं काय हे मुक्ता, लगेच अशी कशी चिडतेस? राग तर अगदी नाकावर आहे तुझ्या. सागर मुक्ताचे इवलीसं नाक ओढत म्हणाला. मग काय करू मी, तुला तर काहीच वाटत नाही ना? मुक्ता बोलली. असं काही नाही आहे मुक्ता, मला पण तुझी खूप आठवण येईल, पण काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमावं लागतंच ना. सागर मुक्ताचा चेहरा आपल्या ओंजळीत घेत म्हणाला.
हम्म, माहीत आहे मला, पण मी तुला अजिबात मिस नाही करणार, कळलं ना? मुक्ता बोलली. हम्म, कळलं. सागर बोलला. हसतोय काय? मी तुला मिस नाही करणार म्हटलं. एकतर मला मुद्दाम स्वतःपासून लांब पाठवतोस आणि वरून माझ्यावरच हसतोय. मुक्ता बोलली. हे बघ मुक्ता, फक्त एका वर्षांचा तर प्रश्न आहे ना, आणि मग आपण दोघे एकत्रच असू. मी स्वतः येईल तुझ्या घरी तुला मागणी घालायला, मग तर झाले. सागर बोलला. मला कळतं रे, पण एक वर्ष तुला माहीत आहे एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, ते कसे जातील? आणि त्या दिवसातही तास असतात, मिनिटे असतात आणि सेकंदही असतात की. मग मी कशी राहू शकेल तुझ्यापासून दूर? आणि एकदा का मी सांगलीला गेलो की मग परत माझे आई बाबा इकडं नाही पाठवणार. मुक्ता बोलली. तुला काय वाटतं मी राहू शकेल तुझ्याशिवाय? सागर बोलला. हो. मुक्ता सागरकडे पाठ फर फिरवत म्हणाली. नाही मुक्ता, मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय, पण काहीही झालं तरी तुला जावेच लागेल मुक्ता, कारण मी माझ्या आईला आधीच सांगून ठेवले की मी शिकलेल्या आणि शिक्षणाचा रिस्पेक्ट असलेल्या मुलीसोबत लग्न करणार म्हणून. आणि तू शिकलीस तर दुसऱ्या नजरेत तुझ्याबद्दल रिस्पेक्ट वाढेल आणि मग तुला शिक्षणाबद्दलचा रिस्पेक्ट आपोआप वाढेल, म्हणून तुला जावंच लागेल. नाहीतर आई केव्हापासून कावेरीसोबत म्हणजे माझ्या मामाच्या मुलींसोबत लग्न कर म्हणत होती, पण मी स्पष्टपणे नकार दिला. मग तूच सांग मी काय करू? आता तुझ्याबरोबर लग्न केलं तर मी मुद्दाम खोटी कारणे देत होतो असे वाटत असेल सगळ्यांना, त्यामुळे आता माझ्या शब्दांसाठी तरी तुला शिकावंच लागेल. सागर बोलला. काय रे तू सागर, अशी कशाला अट ठेवलीस? मुक्ता बोलली. आणि जर का मी अशी अट ठेवली नसती तर आतापर्यंत माझं लग्न कावेरीसोबत झालंसुद्धा असतं. सागर मुक्ताला पाठीत मागून मिठी मारत म्हणाला. मला कळतं रे पण. मुक्ता रडवलेल्या स्वरात म्हणाली. आता पण नाही आणि बिन नाही, तू उद्या जाते कळलंय ना? सागर मुक्ताच्या गालाला आपला गाल घासत म्हणाला. पण मुक्ता यावर काहीच बोलली नाही. खरंच तू माझी वेडू आहेस आणि तुझा हा निरागसपणा मला खूप आवडतो. सागर बोलला. पण तू मला अजिबात आवडत नाहीस, कारण तू खूप वाईट आहेस. मुक्ता हाताची घडी घालत म्हणाला. हो माहीत आहे मला. बरं चल आता बराच उशीर झाला. असे म्हणत सागर निघू लागतो, पण तोपर्यंत त्याला काहीतरी आठवतं आणि तो थांबतो. ऐक ना मुक्ता, आपण पुढचे एक वर्ष तरी नाही भेटू शकणार, तर मी तुला फक्त एकदा मिठी मारू? सागर थोडा इमोशनल होत म्हणाला. सागरने असे म्हणताच मुक्ता लगेच सागरच्या घट्ट मिठीत मारते आणि आज तिला त्याच्या मिठीतच राहू वाटत होतं.
त्याच्यापासून वेगळं होऊन वाटतच नव्हतं आणि त्याला सोडून तर अजिबात जाऊ वाटत नव्हतं, पण जावं तर लागणारच होतं ना. आणि याच भावनेने मुक्ताला खूप रडू येत होतं आणि शेवटी तिचा बांधा फुटतो आणि ती रडू लागते. खरं तर सागरला पण खूप रडू येत होतं, पण तो मुक्तासमोर रडू शकत नव्हता. त्यामुळे तो आपले अश्रू डोळ्यातच थांब साठवून ठेवत होता. अशी रडतेस का चिऊ? अगं आपण फोनवर बोलूच ना, मग कशाला अशी उदास होतेस? आणि तुला हवं तर आपण रोज कॉलेजवर बोलू. सागर आपले अश्रू कंट्रोल करत आणि मुक्ताचा चेहरा आपल्या ओंजळीत घेत म्हणाला. पण नक्की ना? मुक्ता बोलली. हो नक्की, चल आता निघूया. सागर बोलला. हम्म चल, असे म्हणून सागर पुढे चालू लागतो, पण तेवढ्यात मुक्ता मागून त्याचा हात पकडते. त्यामुळे मग सागर मागे वळून बघतो. तू येणार ना मला एस टी बस स्टँडवर भेटायला मी जाताना? मुक्ता इवलसं तोंड करत म्हणाली. नाही, सागर निराशपणे म्हणाला. काय? मुक्ता बोलली. हो, कारण मी जर आलो तर तुझा इथून पाय निघणारच नाही म्हणून. सागर बोलला. ठीक आहे, जाते मी. मुक्ता बोलली. अगं थांब ना मुक्ता, सोडतो मी तुला. सागर बोलला. नको राहू दे, जाईन माझी मी, तसंही घरचा रस्ता माहीत आहे मला. मुक्ता चिडून म्हणाली आणि निघून गेली. मुक्ता घरी आल्यावर मामासोबत बोलती. मामा, मी परत सांगलीला जायचं ठरवलेलं आहे. काय? अगं का पण? तुला कोणी काही बोललं का? मामा काळजीने म्हणाले. तसं असेल तर सांग आम्हाला मुक्ता. मामी म्हणाल्या. तसं काही नाही हो मामा मामी, मी पुढं शिकायचं ठरवलेलं म्हणून मी परत चालले. मुक्ता बोलली. काय तुला शिकायचं? पण हा चकम चमत्कार घडला तरी कसा? मामी आश्चर्याने म्हणाले. ते असंच मला वाटलं म्हणून. मुक्ता बोलली. मला नाही वाटत, आम्हाला खरं सांग मुक्ता. ते सागर मला पुढं शिक म्हणाला म्हणून. मुक्ता थोडी चाचरत म्हणाले. काय? सागर म्हणजे तोच ना, तो तुला आवडणारा मुलगा? हो, मुक्ता बोलली. मग भारी आहे बाई तुझा न सागर, नाहीतर मला वाटत होतं कोण आहे कसला आहे, पण त्याने चक्क तुला शिकवण्यासाठी तयार केलं म्हणजे खरंच तो चा खूप चांगला आणि शिक्षणाचा आदर करणारा मुलगा आहे. त्यामुळे मला तर पसंत आहे बाई तुझा सागर. मामी उत्साहाने म्हणाल्या. हो मुक्ता, आणि मला पण आवडला बरं का हा तुझा सागर. मामा पण आनंदाने म्हणाले. हं, मुक्ता लाजत म्हणाली. फायनली सागरला न पाहताच मामा मामीने होकार दिलेला असतो, त्यामुळे मुक्ता खूप खुश होते. आणि मग ती उद्या जाणार असल्याने मनीषा आणि दिशाला पण सांगून टाकते. तिच्या पुढे शिक्षणाचा निर्णय ऐकून त्यांनाही आनंद होतो. दुसरा दिवस उजाडतो. आज मुक्ता फायनली जाणार असते, पण सागर तिला जाताना बायसुद्धा करायला येणार नसतो, त्यामुळे तिला थोडं वाईट वाटत वाटत असतं. पण तशीच ती बॅग भरते आणि मामा मामी आणि आजींना निरोप घेऊन स्टँडवर पोचते. तिला सोडायला मनीषा आणि दिशा दोघीही आलेले असतात, पण तरीही ती अजूनही सागरचीच वाट पाहत असते.
तो येत नाही म्हटला असला तरीही खरं तर सागर आलेला असतो, पण तो मुद्दाम तिथल्याच एका झाडामागे तिला लपून बघत थांबलेला असतो. कारण त्याला भीती वाटत असते की जर तो तिच्या समोर आला तर तो आपले अश्रू थांबवू शकणार नाही, म्हणून तो लपूनच छपून तिला बघत असतो. मुक्ता, ही घे तुझी गळ्यातली साखळी. माझी साखळी? पण ही तुझ्याकडे कशी आली? ॲक्च्युली ही साखळी सागरला सापडली होती म्हणून मग त्याने मला दिली आणि आणि तुला दे म्हणून सांगितलं. हो का? मग त्यालाच परत दे आणि ही साखळी मी त्याच्याच हाताने घालणार म्हणून सांग त्याला. बरं, मनीषा म्हणाली. काही वेळातच बस येते आणि मुक्ता त्या बसमध्ये बसून निघून जाते. तेवढ्यातच कुठून तरी गाणं ऐकू येऊ लागतं. तू जिथे मी तिथे, स्वप्न वेडे पाहिले, आता स्पर्श ओल्या मोकळ्या वाटा, मी न माझी राहिले आता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.